नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला अशा या छोट्याशा प्लॅस्टिकच्या बॉटलपासून सुंदर अशी शोभेची वस्तू बनवून दाखवणार आहे. तुमच्याकडे जर अशा छोट्याशा प्लॅस्टिकच्या बॉटल असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करून बघा. आता या बॉटलला आपल्याला वरच्या बाजूने कट करून घ्यायचा आहे. कट करण्यासाठी येथे मी चाकू गरम करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने चाकूने वरचा भाग आपण कट करून घेतलेला आहे. आता हा व्यवस्थितपणे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने इथे मी चाकूने तो व्यवस्थितपणे कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला या बॉटलला डेकोरेट करायचं आहे. डेकोरेट करण्यासाठी येथे मी ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. व्हाईट कलर आपण या बॉटलला बाहेरच्या बाजूने करून घेणार आहोत. तुम्हाला इथे दुसरा कुठला कलर लावायचा असेल तरी तुम्ही लावू शकता. अशा पद्धतीने इथे व्हाईट कलर आपण या बॉटलच्या बाहेरच्या बाजूने लावून घेतलेला आहे. अशा पद्धतीने लावून झाल्यानंतर हा कलर आता आपल्याला सुकवून द्यायचा आहे. बॉटलला लावलेला कलर आता सुकलेला आहे. या बॉटलवरती आपल्याला आता डिझाईन करायची आहे. डिझाईन करण्यासाठी इथे मी रेड ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. अशा प्रकारच्या ब्रशच्या साहाय्याने या बॉटलवरती आपण या पद्धतीची पानांची डिझाईन करून घेणार आहोत. तुम्हाला या बॉटलवरती दुसरी कुठली डिझाईन करायची असेल तरी तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. अशा पद्धतीने रेड कलरची पानांची डिझाईन या बॉटलवरती मी करून घेतलेली आहे. ही डिझाईन करून झाल्यानंतर आता आपल्याला ग्रीन कलरची डिझाईन करायची आहे. ग्रीन कलरची सुद्धा अशा पद्धतीची छोटे छोटे पानांची डिझाईन याच्यावरती मी करून घेत आहे. येथे तुम्हाला दुसरे कुठले कलर्स वापरायचे असतील तरी तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. अशा प्रकारची सुंदर अशी डिझाईन आपण या बॉटलवरती करून घेतलेली आहे. आता हा कलर आपल्याला सुकवून द्यायचा आहे. आता या बॉटलचा कलर सुकलेला आहे. कलर सुकल्यानंतर याचा उपयोग आपण आता कशासाठी करणार आहे ते सुद्धा बघायचं आहे. या बॉटलमध्ये आपल्याला आता पाणी घालून घ्यायचं आहे. बॉटलचा वापर येथे मी एक प्लांटरसारखा करणार आहे. अशा पद्धतीने या बॉटलमध्ये पाणी घालून झालेलं आहे. येथे याच्यामध्ये मी मनी प्लांट लावणार आहे. अशा पद्धतीचं मनी प्लांटचं छोटंसं रोपटं मी घेतलेलं आहे, ते आपण या बॉटलमध्ये लावून घ्यायचं आहे. हा मनी प्लांट या बॉटलमध्ये ठेवल्यानंतर आता तुम्ही बघू शकता हे किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारचा सुंदर असा प्लांटर आपण घरच्या घरी तयार केलेला आहे. अशा छोट्या छोट्या प्लॅस्टिकच्या बॉटल तुमच्याकडे सुद्धा असतील तर तुम्ही सुद्धा त्याच्यापासून असे छोटे छोटे प्लांटर्स तयार करू शकता. तुम्हाला ही आयडिया आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा.